जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच ठिकाणी राजकीय हालचालींना वेग आला असता खालापूर तालुक्यातील बीडखुर्द गावांमधील काही शिवसैनिकांनी शिंदे गट शिवसेनेत प्रवेश केल्याने येथील ठाकरे गट शिवसेना संपली अशी वल्गना होत असताना या गावातील निष्ठावंत शिवसैनिकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत व खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, संपर्क प्रमुख उमेश गावंड यांची 18 जानेवारी रोजी भेट घेत आम्ही उद्धव ठाकरे साहेब यांच्या सोबतच आहोत असा शब्द देत जे गेलेत ते त्यांच्या स्वार्थासाठी गेले आहेत असे शिवसैनिक म्हणाले असून यावेळी शिंदे गटाचे युवासेना शाखा उपअधिकारी रामदास यादव यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केल्याने त्यांचे निष्ठावंत शिवसैनिकांनी निष्ठेच्या शिवसेनेत स्वागत करत पुढील वाटचालींसाठी शुभेच्छा दिल्या.
आम्ही या ठिकाणी आज यासाठी आलो की जो मागे प्रवेश झाला, त्या प्रवेशामध्ये जो बीडचा जो ओरिजिनल शिवसैनिक होता, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा, तो कुठल्याही पक्षात त्यांनी म्हणजे शिंदे गटात प्रवेश केलेला नाही आहे. काही जण गेलेत ते त्यांच्या पर्सनल कामासाठी गेले असतील, त्याच्याबद्दल आम्हाला काय बोलायचं नाही. पण जे जुने शिवसैनिक आहेत, जे ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, आमचे रामदादा रामशेठ काटवले असतील, माजी उपसरपंच अनंता कर्णूक आहेत, माजी शाखा प्रमुख सचिन काशीद आहेत, तसेच आमच्या आता नवनियुक्त विभाग प्रमुख आपल्या ग्रामपंचायतचे विलेजचे खंडू प्रमुख हे सुद्धा आहेत. तिथे आमचे ज्येष्ठ शिवसैनिक आहेत रंभाजी तात्या. तर कुठलाही शिवसैनिक कुठेही गेलेला नाही आहे. आम्ही शेवटपर्यंत बाळासाहेब ठाकरे जी ओरिजिनल शिवसेना आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाची, आम्ही त्या शिवसेनेबरोबर कायम राहणार आहोत.
आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निमित्ताने प्रत्येक गाववाडीमध्ये फिरत असताना त्या दिवशी शिंदे गटात बीड गावातील काही लोकांनी प्रवेश केला, पण आज तिथले त्या ठिकाणी जे निष्ठावंत शिवसैनिक आहेत ते आजही त्या शिवसेनेवर कायम आहे हे सांगण्यासाठी ते शिवसैनिक या ठिकाणी आले आहेत. आणि इथं विभाग प्रमुख, शाखा प्रमुख सगळेच त्या ठिकाणी, उपसरपंच सगळे या ठिकाणी आलेले आहेत. आणि येणाऱ्या दिवसामध्ये त्या जिल्हा परिषदवर आणि पंचायत समितीवरती हा परिवर्तन आघाडी विकास आघाडीचा झेंडा त्या ठिकाणी फडकता तुम्हाला त्या ठिकाणी.
Bureau report, Karjat live.